हाय हॅलो नमस्ते, Mrs fouji वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज जो नको वाटणारा, प्रत्येक fouji पत्नीला किंवा fouji फॅमिलीला नको वाटणारा क्षण आलेला आहे, कारण आज fouji थोडंसं बाहेर जाणार आहेत.
आदिराज
तर fouji कुठे निघालेत काय तर ते वापस आल्यानंतर म्हणजे माघारी आल्यानंतर मी सांगते, कारण आता काही सांगत नाही. आणि त्यांच्यासाठी बनव खायला बनवायचं चाललंय. तर अचानकच ठरलं त्यांचं, म्हणजे तसं दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की कधी पण पाठवू शकते, तरी पण म्हणजे आ असं म्हणजे माहीत नव्हतं की आजच पाठवतील असं. तर आज आहे संडे, तर संडेचं रुटीन माझं थोडंसं मी म्हणलं की आज सुट्टी असते ना, त्यामुळे थोडंसं निवांत सगळी कामं वगैरे आवरायची. तर त्या तर फौजींना विचारलं खायला काय करू, तर fouji म्हणले रव्याचे लाडू बनव. तर मग मी सकाळी सकाळीच आंघोळ वगैरे झाली, सगळं आवरून झालं, अगोदर रव्याचे लाडू बनवून घेतले आणि त्याच्यानंतर मग नाश्ता बनवला आणि नंतर मग चिवडा पण बनवला, कारण fouji संध्याकाळी जाणार आहेत, म्हणजे रात्री साडे अकरा पावणे बारा वाजता जाणार आहेत ते, त्यांना ट्रेन आहे एक वाजता.
कुठं निघालेत पप्पा? हं? कुठं निघालीत पापा?
सो तर आधीचे एक्सप्रेशन बघा, आधीला म्हणजे थोडं थोडं आता कळायला लागलं आहे, बॅग भरले म्हणजे पप्पा कुठं तर निघाले.
बुर निघालीत तुझे. ती आहे वे खाऊ दिले ती पापाला.
तर त्याचं बघा कसं चाललंय. आणि कसं असतं लहान मुलांना जास्त म्हणजे एकदा सवय लागली ना की खूप अवघड होतं.
तू जाणार आहे पापा संग? हा, बुर जाणार आहे तू?
तर बघूया आता तो कसं रिॲक्ट करतोय काय काय ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नेक्स्ट डेच्या पार्टमध्ये कळेलच.
या दो बुर जाणार आहे तू? अरे फुटल ती बाटली.
तर असं आधी झाल्यापासून कधीच fouji आम्हाला सोडून गेले नाही, त्यांच्यासोबतच आहे.
बुर जाणार आहे तू? पापा संग जाणार आहे बुर?
आम्ही गावाकडे जरी गेलो ना की सोबतच जातोय आणि सोबतच येतोय, त्यामुळे असं म्हणजे माहेरी पण सोबतच जातो.
जाणार? पापा बुर निघाले.
मी ब्लॉग बघतायच नेहमी, त्यामुळे तुम्हाला माहितीच असेल.
हा
तर आधी असं पप्पांना सोडून पहिल्यांदाच राहणार आहे, असं कधी राहिला नव्हता. सो चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया.
हा, पापा बुर निघाले.
तर आता वाजले संध्याकाळचे आठ आणि आम्ही जेवायला बसलोय. तर आज पनीर पनीर मसाला आहे स्पेशल आणि चपाती. तर बाकी जास्त काही केलं नाही, एवढंच केलं.
आयुष, पनीर कसं झालं?
आणि fouji जाणार आहेत रात्री. श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज शिवमूठ होती तीळ, तर आज पण इकडे खूप जास्त पाऊस येतोय. तर गावाकडे मी बहिणीला फोन केला होता, अजिबात पाऊस नाही, आता आठ दिवस झाले ऊनच आहे. जसं श्रावण सुरू झालाय तसा पाऊस पडलाच नाही. आणि इकडे जसा श्रावण सुरू झालाय, मागच्या सोमवारचा पण तुम्ही ब्लॉग बघितला असेलच, तर सोमवारपासून कंटिन्यू पाऊस येतोय आणि बंद पण आहे पाऊस, म्हणजे काल नव्हता आला पाऊस, पण ना ऊन कसलं ते दिसलंच नाही आम्हाला, आठ दहा दिवस झाले. तर खूप जास्त पाऊस. आणि आता पण सकाळपासून काही नव्हता आणि अकरा साडे अकरा वाजल्यापासून जो पाऊस होता तो आत्ता उघडलाय. तर आता वाजले दीड आणि म्हणलं सकाळपासून ब्लॉग काही शूटच केला नव्हता. सकाळी सकाळपासून असेच चाललं होतं, थोडंसं आराम, म्हणजे आरामच म्हणता येईल, कारण ना fouji गेलेत बाहेर. तर तुम्ही आधीची छोटीशी क्लिप तर बघितलीच असेल. मी जास्त काही शूट केलं नाही, कारण ना फौजींना म्हणजे कुठं जाताना असं शूट केलेलं नाही आवडत, त्यामुळे मग मी म्हटलं पण नाही, इन्सिस्टच नाही केलं, म्हणजे व्लॉग करायचं असं म्हणजे त्यांना म्हटलंच नाही मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते रात्री गेले, साडे अकरा वाजता गेले ते, बा बारा म्हणजे साडे अकरा पावणे बारा वाजता गेले, कारण एक वाजता त्यांना ट्रेन होती. तर fouji कुठे गेलेत काय ते तुम्हाला ते आल्यानंतर सांगतो, कारण आता मी रिव्हील करत नाही कधी येणार आहे काय ते. तर तर fouji गेलेत काल रात्रीच, आणि सकाळी मग आदिराज साडेचारलाच उठला होता. तर नेहमी उठतोच तो पाच म्हणजे पाचच्या आसपास, पाच साडेपाच, कधी कधी सहाला पण उठतो, कधी कधी साडेसहाला पण उठतो, पण शक्यतो पाच सव्वा पाचपर्यंत उठलेला असतो. तर आज तर ना माहीत नाही काय झालं, साडेचारलाच उठून बसला होता तो. आणि मी त्याला झोपवण्याचा खूप प्रयत्न केला पंधरा मिनटं पावणे पाचपर्यंत, म्हणजे जवळजवळ चार पन्नासपर्यंत, पण तो काय झोपायला तयार नव्हता. आणि मग तो तर मग मी त्याला मी पण उठले, पाचचा अलार्म असतो पण त्याच्या आधीच मी उठले, मग त्याला पण पाणी वगैरे दिलं आणि मग तो खेळत होता. आणि त्याच्यानंतर मग त्याला दूध पाजलं मी, आणि मग आवरून मग आयुषला स्कूलला तयार करून पाठवायचं होतं, तर त्याचा टिफिन वगैरे बनवला. आणि त्याच्यानंतर मग मी घरी आल्यानंतर आवरलं सगळं आणि घरातली कामं वगैरे, आणि म्हणलं मंदिर मग आज थोडासा लेटच झाला मला, कारण आदिराज खूप सकाळपासून रडत होता, त्रास देत होता. आणि त्याला कसं पप्पांची जास्त सवय म्हणजे फौजींची, तर त्यामुळं मग त्यांना दिसत नव्हते ना सकाळपासून, त्यामुळे मग उठल्यापासून तर नेहमी काय होतं, उठलंय ना की म्हणजे रोज सकाळी उठलं की त्याला फौजीच पाणी देतात, फौजीच उचलून बाहेर आण, कारण मी आधीच उठलेली असते आणि माझं टिफिनचं आणि ते सगळी गडबड चाललेली असते सकाळी, त्यामुळे सकाळचं जे काही असेल त्याचं ना एक दोन पाच मिनटं तरी किमान फौजींकडे असतो तो. आणि त्याच्यानंतर मग fouji तयार होऊन सहा वाजता मार्केला जातात, म्हणजे सकाळी मा मार्का असतो त्यांना सहा वाजता जायला लागतं. आणि त्याच्यानंतर मग मग तो माझ्याकडे म्हणजे खेळत असतो तो, असं आहे. तर त्याला जास्त माझ्यापेक्षा पप्पांचा लाडका आहे तो, पप्पा पप्पा करत असतो सारखा. तर मग त्यालाच मी घेऊन बसले होते जवळजवळ ना साडेसात वाजता मी आले सोडून. मग त्याच्यानंतर मग तो लागला रडायलाच पप्पा पप्पा करून, माहीत नाही काय झालं त्याला अचानक, तर तो रडत होता. मग त्याला घेऊन बसले, जवळजवळ नऊ वाजले मला ह्याच्यातच त्याला झोपवण्यात. मग तो झोपला, नऊ वाजता झोपला. त्याच्यानंतर म्हणलं आवरायचं, आणि मग मी पण एक व्हिडिओ एडिट करायचा होता छोटासा, जो शॉर्ट्स आहे मी आज अपलोड केलेलाच आहे डान्सचा. तर C R P F foundation day दिवशी म्हणजे जी सीच्या स्थापना दिवस दिवशी कार्यक्रम होता तिथला, तर तुम्ही जर बघितलं नसेल तर शॉर्ट्स अपलोड आहेत. आणि ब्लॉग आपले मोठे व्हिडिओ जरी रोज येत नसले तरी शॉर्ट्स एक डेली येतोय, त्यामुळे शॉर्ट्स सेक्शनमध्ये नक्की जाऊन चेक करा, छान छान शॉर्ट्स मी अपलोड करत असते. तर मग त्याच्यानंतर ना मग मी आवरून गेले साडे अकरा वाजता खाली, तर खाली गेले आणि पाऊस चालू झाला. तसंच मग पावसातच जाऊन मी पूजा वगैरे करून आलो मी आदिराज. तर त्याच्यानंतर मग येऊन आत्ता चहा पिला मी. सकाळपासून काहीच खाल्लं पिलं काहीच नव्हतं, असंच म्हणजे चाललं होतं माझं. आणि आदिराज आता खातोय चिवडा. आणि आता आता बोलता बोलता मला वाटते दीड पावणे दोन झाले असतील आणि दोन वाजता आता पण म्हणजे बारीक पाऊस येतो, एवढं काही नाही. तर आयुषला आणायला जायचं आहे, आयुषला घेऊन येते आणि त्याच्यावर मी शाबू भिजत घातलाय थोडंसं बारीक करून. हे नाटक क्यों करताय? नाटक क्यों करताय? नाटक क्यों करताय? गेला पळत आयुष. चला आधीला असं चुकवून आले. आयुष आयुष आधी रडतोय, आधी आयुष आधी रडतोय. हाय आधी, हाय आधी, हाय हाय हाय. लाजतंय बाळ आमचं. शूट कराय तर मी करत होते, पण अचानक लक्षात आलं की ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. ही नवीन रेसिपी आहे, म्हणजे मी इन्व्हेंट केली, कोण बनवतं की नाही मला माहित नाही. आणि काय असं पण असेल की बऱ्याच जणी अशा पद्धतीने बनवू शक म्हणजे बनवत असतील. सो सगळ्यात आधी मी साबुदाणा भिजवला नव्हता सकाळी, तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे मग भिजवून बारीक केलंय आणि हे बारीक करून भिजवलंय सॉरी. तर साबुदाणा बारीक केला मिक्सरला, थोडासा ओबड धोबड असं, जास्त पण पावडर नाही बनवली. तर आणि त्याच्यानंतर एक तासभर भिजवून घेतलाय आणि त्यामध्ये कच्चा बटाटा घातलाय किसून, साल काढून किसून त्याच्यातलं पाणी पूर्ण पिळून घेतलं. त्याच्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलंय आणि चवीपुरतं मीठ घातलंय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स मिरची बारीक करून घेतली, आता ही मी यामध्ये घालते. तर ही रेसिपी मी या आधी पण एकदा बनवली होती, तर छान लागलं टेस्टला, त्यामुळे मग मी तुमच्यासोबत शेअर करते. पण तेव्हा काय झालं, मला ह्याचे वडे बनवायचे होते, तर मी पहिल्यांदाच म्हणजे ट्राय करत होते, तर वडे काय व्यवस्थित बनले नाहीत, त्यामुळे थालीपीठ थालीपीठ व्यवस्थित बनतं. तर हे आयुष खाणार आहे, त्यामुळे मी जास्त काही तिखट करत नाही. सो आता याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, घट्ट असा गोळा बनतो. तर हे साबुदाणा भिजलेला आहे ना, एकदम घट्ट झालेला आहे. आणि सोमवारला वरी किंवा बाकी काय चालत नाही, तर वरी तर नाही चालत. तर आता हे सगळं मिक्स करून घेते. मीठ, मिरची आणि बटाटा सगळीकडे लागलं पाहिजे. तर आपण थालीपीठाचं नेहमीचं कसं बनवतो ना तशाच पद्धतीने ह्याचं मळून घ्यायचं.
क्या बोला क्या बोला फिर से बोल, मैंने व्हिडिओ बंद किया था. आयुष काय म्हणतोय ऐका.
जेव्हा पप्पा आज आज तर लवकर लवकर ब- बनवतात आणि आज पप्पा नाही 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 म्हणून लेट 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 का बनवतेस?
अरे बाळा, मी चहाच किती वाजता पिल्या, दोन वाजता, तर मला भूक कशी लागेल मला सांग. तर ना आता तो आलाय स्कूलमध्ये, तुम्ही मगाशी बघितलं ब्लॉगमध्ये, तर तो शूट करत म्हणजे शूटमध्ये आला नाही जास्त तो. तर त्याच्यानंतर आता तो आला, फ्रेश झाला, त्याच्यानंतर मग आता तीन वाजले, सव्वा तीन वाजलेत आणि आता मी बनवते. कारण तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी शाबू भिजत घातला नव्हता, त्यामुळे मग आता बारीक जरी केलं असलं तरी किमान एक तासभर तरी अर्धा तास तर पाहिजेच. तर मी पहिल्यांदाच ही रेसिपी करणार होती, मग रिस्क नको म्हणून मी एक तासभर भिजू दिला. तर चला आता ह्याचं मळून झालेलं आहे, आता ह्याचा एक गोळा घ्यायचा बनवून. तर मी तर मोठ्या साईजच बनवते. आता ह्याला ना तुम्ही पाण्याचा हात घेऊन जसं थालीपीठ थापताना थापतो ना तसं पण पोळपाटा म्हणजे कपड्यावर किंवा कागदावर थापू शकता, पण मी डायरेक्ट तव्यावरच थापणार आहे. तर हे थोडंसं चिरतं बरं का, जर तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ असेल तर घालू शकता यामध्ये, किंवा शिंगाड्याचं पण घालू शकता, सोमवारला चालतं, फक्त वरी चालत नाही. तर हे थोडंसं चिरतंय त्यामुळे मी सांगते, तुम्ही म्हणाल की कसली रेसिपी सांगितली. तसं तर साबुदाण्याला चिकटपणा असतोच, पण तरी पण थोडंसं चिरू शकतं हे. तर राजगिऱ्याचं किंवा मग असं पीठ घालू शकता कोणत्याही उपवासाला चालणार. आणि तुम्ही इतर उपवासासाठी बनवणार असेल तर मग तर वरी यामध्येच बारीक करून घालू शकता. किंवा आपण जसं नवरात्रीच्या उपवासासाठी जसं ह्याचं वरी आणि शाबू भाकरी बनवण्यासाठी दळून आणतो ना, त्या पण पिठाचं खूप छान होईल हे थालीपीठ. आता अशा पद्धतीने मी होल करते. सगळ्यात आधी माझा हात भडबडतोय, तर मला मिरचीचा आणि बटाट्याचा अजिबात सहन होत नाही. तर आता गॅस चालू करते. तर मी गॅस ऑन केलेला आहे आणि आता ह्या होलांमध्ये ना थोडं थोडं तेल सोडायचं.
अगदी कमी तेलामध्ये हा हे थालीपीठ बनवून तयार होतं.
Mama, mama, mama,
आणि साबुदाणा अजिबात भिजवण्याची गरज नाही, असंच डायरेक्ट पण आपण बनवू शकतो.
mama,
आणि आता झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम, अरे प्लेट छोटी झाली, गॅसची फ्लेम लो करायची आणि याला होऊ द्यायचं छान एक चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवर. मीडियम फ्लेम फ्लेमवर करणार असला तर दोन तीन मिनिटामध्ये होऊन जाईल.
mama,
तर आता साधारण तीन चार चार पाच मिनिटं झालेली आहेत, बघूया आपण. तर तुम्हाला हवं असेल तर इकडून पण दोन्ही साईडनं भाजायचं, किंवा मग नाही भाजलं असंच काढलं तरी चालेल, पण छान खुसखुशीत होतं, खरपूस भाजलं जातं दोन्ही दोन्ही साईडने भाजलं तर. त्यामुळे दुसऱ्या साईडने एक मिनिटभर फक्त आपल्याला याला भाजून घ्यायचे दुसऱ्या साईडनं पण, आणि मग लगेचच काढून घ्यायचे.
mama.
आणि तुम्हाला जर एकदम कुरकुरीत हवा असेल तर एकदम पातळ थापायचं, जसं चपातीसारखं एकदम पातळ. आणि जर मीडियम थालीपीठसारखं असेल तर मीडियम थापायचं, म्हणजे जसं पराठीची साईज असते तशाच पद्धतीने थापायचं. बघू शकताय तर म्हणजे जास्त डाग पडलेले नाहीत वरच्या बाजूने, थोडंसं भाजले. तर आता हे काढून घेते आणि अशाच पद्धतीने अजून बाकी सगळे बनवून घेते मी. तर आता दुसरं बनवताना मी अजिबात तेल वगैरे काही काय टाकलं नाही. तर तुम्हाला माहिती आहे माझा तवा स्पेशल आहे, तर असं काही नाही बरं का, तर नॉर्मलच तवा आहे लोखंडी, जो की मी इथे आल्यानंतर घेतला होता. माझा आधीचा होता तो मोठा ॲल्युमिनियमचा होता लग्नातला, तो बंद केलेला आहे मी वापरायचा. तर असं अशाच पद्धतीने मी थापून घेते आता हे पण. तर आता तवा गरम झालाय त्यामुळे थापताना थोडंसं काळजीपूर्वक थापायचं, किंवा मग तुमच्याकडे डबल तवा असेल तर ना दोन दोन तव्यावर, जसं आपण नेहमीच थालीपीठ म्हणजे काही काही जण तव्यावरच लावतात तशा पद्धतीने दोन दोन तव्यावर पण करू शकता. पण कशाला दोन दोन तवा भरवायचं, माझ्यासारखं भांडी घासायला आळशी असणारे मी एकाच तवावर बनवायचं, एवढ्या एवढ्यासाठी दोन दोन तवा कोण घासणार ना. <laughs> जोक सपाट. तर खरंच मला भांडी घासायला नाही आवडत, पण करायला लागतं, काय करणार, आवडत नाही ते काम तर नक्कीच करायला लागतं. तर आता हे हा गोळा मी छोटासा घेतलाय, थोडासा कमी घेतलाय मगाच्यापेक्षा, त्यामुळे एवढं, कारण तवा गरम आहे त्यामुळे थापता येईल की नाही माहीत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने छोटेसे होल करून घेतले. तर आणि आता आयुषला आणि आधिराजला दिले. आयुष खाऊन सांग कसं झालंय, गरम आहे,
छान आहे.
छान आहे, नमक बरोबर आहे, तिखट नाही झालं ना? दुस आदिल चार, आदिल चार सोनू.
कशा आधी? छान आहे,
छान छान कसा
छान आहे का आधी?
कर छान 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 कर कर
छान कर. कसं करायचं छान पिलू? तू सोड, तू सोड, त्याचं ते करतोय, सोड तू. कसं आहे पिलू?
कर छान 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 कर छान छान.
छान आहे, छान छान कर. तर आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आम्ही आलोय मंदिरमध्ये. तर आता काही पाऊस येत नाही, त्यामुळे मग थोडंसं आधीला पण थोडंसं फिरवून आणण्यासाठी आलोय, कारण रडत होता तो खूपच जास्त, पप्पा पप्पा करत होता. तर आयुष पण आला होता आधीच खेळायला, तर तो पण आमच्यासोबत आता खेळतोय. बघा दोघांची मस्ती चालली. चला तर मग हा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.